तर आज आपण बनवूया अगदी छान आणि सिंपल अशी turdalichiamti. अगदी सिंपल आहे आणि चवीलाही अगदी मस्त लागते. तुम्ही अशी डाळ बऱ्याच वेळा बनवत असाल, पण प्रत्येकाची पद्धत थोड्याफार फरकाने ही वेगळी असतेच. तर मी कशी बनवते ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे कुकर लावण्यासाठी मी डाळ तांदूळ घेतलेला आहे. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आपण नेहमीप्रमाणे जसं वरण बनवतो तूरडाळीचं, त्यापेक्षा थोडंसं वेगळ्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. आता इथे आपल्याला तूर डाळ शिजवतानाच त्यामध्ये घालायचा आहे चिरलेला टोमॅटो आणि कांदा. टोमॅटो आणि कांदा दोन्ही आपल्याला तूर डाळ शिजवतानाच घालायचा आहे. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला थोडासा सोललेला लसूण आणि अर्धा चमचा जिरं हेही घालून घ्यायचं आहे. त्यामुळे जी टेस्ट आहे डाळीची ती अगदी मस्त आणि परफेक्ट होते. आपण जे नेहमी वरण खातो त्यापेक्षा हे वरण किंवा ही आमटी अगदी छान चवीला लागते. तर इथे मी टोमॅटो आणि कांदा चिरून घेतलेला आहे. त्यातला थोडा थोडा कांदा आणि टोमॅटो मी डाळीमध्ये घालून घेणार आहे आणि थोडा तसाच ठेवलेला आहे, नंतर आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर यामध्ये 5-6 पाकळ्या लसणाच्या मी सोललेल्या घातलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा आपल्याला यामध्ये घालायचा आहे जिरं आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. नेहमीप्रमाणे आपण डाळ शिजायला जेवढं पाणी घालतो तितकंच पाणी आपल्याला घालायचं आहे. चवीनुसार आपल्याला ह्यामध्ये मीठ घालायचं आहे, त्यामुळे डाळ अगदी मस्त आणि परफेक्ट शिजते. कुकर लावताना मात्र खाली डाळ लावायची आणि वरच्या साईडला भात लावायचा आहे, म्हणजे डाळीचा जो रंग आहे तो भातावरती उतरत नाही. तर तुम्ही डाळ नेहमी खाली लावत असाल तर काहीच हरकत नाही, पण जर तुम्ही भाताच्या वरती लावत असाल तर भाताला पिवळसर रंग येतो. तर डाळ आपली अगदी मस्त शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि डाळ इथे मी पळीने थोडीशी हटवून पण घेतलेली आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर थोडंसं भांड्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला घालायचे अर्धा चमचा मोहरी आणि इथे मी आता जिरं घालणार नाही, कारण डाळ शिजताना मी जिरं घातलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जिरं घालू शकता. आता थोडंसं आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालून घ्यायचं आहे ठेचलेला लसूण. मी तयारी आधीच करून ठेवलेली आहे. लसूण थोडंसं आपल्याला ह्यामध्ये ठेचलेला घालून घ्यायचा आहे. तो छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. लसणामुळे सुद्धा अगदी मस्त अशी डाळ लागते. तर थोडासा कढीपत्ता घालून छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा तोही घालून आपल्याला परतून घ्यायचा आहे. हलकासा तांबूसर होऊन द्यायचा आहे. कांद्यामुळे सुद्धा डाळीला अगदी मस्त चव येते. तर त्यानंतर आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तोही छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान असा शिजला पाहिजे, छान असा स्मॅश त्याच्यामध्ये झाला पाहिजे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडीशी हळद टाकायची, अगदी पाव चमचा. आपण हळद आधीही घातलेली आहे तर अगदी थोडीशी घालायची आहे. आता यामध्ये पाऊण चमचा मी जवळजवळ लाल तिखट घातलेला आहे. आपल्याला तिखटसर अशी डाळ करायची आहे आणि मी त्यासाठी पाऊण चमचा अशी लाल तिखट इथे वापरलेली आहे. पुन्हा एकदा आपल्याला मस्त असा हलवून एकजीव करून घ्यायचा आहे. आता हे सगळे मसाले थोडेसे एकत्र व्हावे म्हणून थोडंसं पाणी घालून छान असं शिजवून घ्यायचं आहे, छान असं हलवून घ्यायचं आहे. त्यामुळे जो कांदा आणि टोमॅटो आहे तो अगदी व्यवस्थित शिजतो आणि छान त्याच्याशी ग्रेव्ही तयार होते. आता थोडीशी आपण कोथिंबीर यामध्ये घालून घेऊया, म्हणजे आपल्या डाळीला अजून छान टेस्ट येईल. थोडीशी कोथिंबीर मी नंतर पण वापरणार आहे, पण परतताना थोडीशी कोथिंबीर घालायची म्हणजे डाळीला छान टेस्ट येते. तर पुन्हा एकदा व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपली जी हटलेली डाळ आहे ती आपल्याला घालून घ्यायची आहे. आता यामध्ये मी मीठ घालणार नाही, कारण डाळ शिजवतानाच मी व्यवस्थित असं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे परत मी काही ह्यामध्ये मीठ घालणार नाही. आता यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला घालायचं आहे पाणी आणि छान ही डाळ आपल्याला 5 ते 10 मिनिटं उकळून घ्यायची आहे. आता यावरतून थोडीशी आपल्याला घालायची आहे कोथिंबीर. डाळ उकळतानाच कोथिंबीर थोडीशी घालून घ्यायची आहे. आता थोडीशी आंबट व्हावी म्हणून मी थोडंसं आमसूल ह्यामध्ये घालणार आहे किंवा तुम्ही चिंचही वापरू शकता आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गूळसुद्धा ह्यामध्ये घालू शकता. डाळीची अगदी मस्त चव लागते, पण मी तिखटसर अशी बनवणार आहे, तर मी इथे साखर किंवा गूळ घातलेला नाहीये. आणि आपली छान अशी तिखट डाळ आमटी इथे तयार झालेली आहे. आता तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल किंवा व्हिडिओमध्ये जरा जरी काही आवडलं असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया, बाय.